आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
कंटेनरला धडकून दोघा दुचाकीस्वारांचा मृत्यू. शेगावजवळ ओव्हरटेकचा प्रयत्न, क्षणात उद्ध्वस्त दोन तरुणांचे आयुष्य. राष्ट्रीय पंढरपूर अथणी महामार्गावर गुरुवारी दुपारी भीषण अपघातात दोन दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर झालेल्या या धडक अपघातात कामन्ना संगप्पा हातळी, वय 25, मूळ राहणार चिखलगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर आणि सचिन गणेश वनमाने, वय 21, राहणार शेगाव, तालुका जत यांचा मृत्यू झाला. हतळी यांच्या मोठ्या भावाचे लग्न शुक्रवारी असल्याने तो गावी आला होता. लग्नाची तयारी सुरू असतानाच क्षणात घरावर दुःखाचा डोंगर कोसळला. चेन्नईला माल पोहोचवण्यासाठी हतळी यांनी कंटेनर शेगाव येथील पेट्रोल पंपावर उभा केला होता. भावाच्या लग्नासाठी तो गावात थांबणार असल्याने कंटेनरचे पुढील काम सचिन वनमानेकडे सोपवण्यात आले होते. त्यासाठी दोघेही दुचाकीवरून पेट्रोल पंपाकडे निघाले होते. दरम्यान जतकडून सांगोला दिशेने जोरात भरधाव जाणाऱ्या एका कंटेनरने ओव्हरटेकच्या प्रयत्नात हतळी यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की दोघांचाही जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच जत पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. रात्री उशिरापर्यंत जत पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद सुरू होती. पुढील तपास जत पोलीस करत आहेत.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.